सांगली जिल्ह्यात प्रसिद्ध असणारी शिराणाची नागपंचमी दिनांक नऊ ऑगस्ट रोजी साजरी होणार आहे त्या पार्श्वभूमीवर वाळवा तालुक्यातील येथे ही नागपंचमी साजरी केली जाते त्या अनुषंगाने उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे सदर नागपंचमी दरम्यान नाग पकडू नये हाताळू नये त्यास दाबून ठेवू नये त्याचे प्रदर्शन करू नये तसेच स्पर्धा भरू नये याबाबत जनजागृती पथसंचलन करण्यात आले यावेळी सहाय्यक वन संरक्षण वनीकरण डॉक्टर अजित साजणे सांगली मान्य वन्य जीवन रक्षक अजित पाटील वनक्षेत्रपाल फिरते पथक सह ग्राम सदस्य कर्मचारी व नागरिक यावेळी तिथे मोठ्या संख्येने उपस्थित होते आज शिराळा येथील नागपंचमीच्या अनुषंगाने शिराळाच्या जवळील पूर्ण तालुका वाळवा ह्या गावामध्ये वन विभाग सांगली वन विभागाच्या वतीने वन विभागाच्या अधिकारी कर्मचारी आणि कुंडल येथील वन अकादमी येथील ट्रेनी आर एफ ओ याच्या वतीनं शेटकी एक मार्च पथसंचलन करण्यात आलेलं आहे पथसंचलन करण्याचा उद्देश हा आहे की नागपंचमीच्या निमित्तानं ना सापांना पकडून डांबून जनजागृत त्याचा प्रकार जो आहे त्याचा स्पर्धा भरवणं वगैरे जो पर्दा वगैरे त्याच्याबद्दल एक जनजागृती करण्याचा हा एक आमचा मा ह्याचा मागचा उद्देश आहे तरी मी सांगली वन विभागाच्या वतीनं सर्व शिराळकरांना किंवा आणि सर्व सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांना असं आवाहन करतो की नागपंचमीच्या निमित्तानं कुणी साप नाग पकडू नये त्यांना डांबून ठेवू नये त्यांचा खेळ मांडू नये त्यांचं प्रदर्शन मांडू नये असं जर खोक्य हा हा हे करणं भारतीय वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरच्या कलमालमुळे हा एक गुन्हा असून असं कृत्य केल्यावर के त्यांना योग्य तो शिक्षेस तीन ते सात वर्षाच्यापर्यंत शिक्षेस ते पात्र असतील जर सर्व नागरिकांना या निमित्तानं मी आव्हान करू इच्छितो की असं कृत्य कुण करताना कुणाला आढळल्यास त्यांनी वनविभागाच्या एकोणीस भी एकोणवीस सव्वीस म्हणजे वन नाईन टू सिक्स या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा अशी मी त्यांना विनंती करतो आज कुर्डोपमध्ये परिक्षेत्र वन विभागाने शिराळा संचलन केलं गेली दोन तीन दिवस त्यांच्या मार्गदर्शन चालू आहे गावातील लोकांनी वन्यजीव प्राणी पकडणे आणि त्यांचं त्यांना दाखवून ठेवणे हा गुन्हा आहे तो गुन्हा कुणी करू नये तरी सा परंपरा असली तरी परंपरेला फाटा देऊन आता जे त्याच्याविरुद्ध झालेल्या केसेस आहेत त्यामुळं त्यांच्यावर ते कारवाई होणं हे बंधनकारक असतं आहे त्यामुळं त्या परिसरातल्या लोकांनी आणि आज एक त्यांच्या पूर्ण टीमनं क्लबमध्ये येऊन रथसंचलन करून कमीत कमी एक शंभर त्यांचे कॅन्डिडेट होते त्यांनी पूर्ण गावातून संचलन केलं गावात मॅसेज दिला की बाबा कोणी वन्यप्राणी किंवा नाच साफ धरू नये धरणं गुन्हा आहे त्याला तीन वर्षाची आहे आणि पन्नास हजार रुपये दंड आहेत तरी तुम्ही ते करू नये आणि गावात शांततेनं नागपंचमी पारंपरिक जी काय आहे तुमचं त्या पद्धतीनं साजरी व्हावी फक्त वन्यजीव प्राण्यांना धरू नये म्हणून मी हे आव्हान करतो कोर्लोपातले सर्व ग्रामस्थांना आणि परिसरातील लोकांना तेव्हा आपण नागाची धरपकड करू नका त्यांना दाबून घेऊ नका जे प्राणी आहेत ते मुक्त राहू देत ते निसर्गासाठी गरजेचे आहेत आणि ह्याचा सगळ्यांनी जे घेऊन बोध घेऊन शान्तव नागपमी साजरे